पितृपक्ष 2025. बघा, जसं बाप्पा जातात लगेच दुसऱ्या दिवशी पौर्णिमा झाल्यानंतर मग पितृपक्ष जो जो आहे तो सुरू होत असतो. पितृपक्षाला खरंच खूप महत्त्व आहे. बघा, आपल्या सर्वसामान्य माणसांना आणि सगळ्यांनाच आयुष्यामध्ये फक्त सुख पाहिजे असतं, दुःख अडीअडचणी आपल्याला नको पाहिजे असतात. <clears throat> पण किती पण श्रीमंत माणूस घ्या किंवा किती पण गरीब माणूस घ्या, त्याच्या आयुष्यामध्ये सुख, सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख येणारच आहे. असा एक पण माणूस नाही की त्याच्या आयुष्यामध्ये फक्त सुख आहे. पण बघा, काही गोष्टी आपल्या हातात असतात, जसं की पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा आपण केलीच पाहिजे. पितृपक्ष म्हणजे नक्की काय आहे? तर बघा, या काळामध्ये आपले पूर्वज जे आहे ते पितृलोकातून पृथ्वीवर येतात. पूर्वज म्हणजे मृत्यूभूमीतून कावळांच्या रूपामध्ये ते पृथ्वीवर येत असतात. आपले पूर्वज हे स्वर्ग आणि पृथ्वी यामधील विशेष क्षेत्रामध्ये राहतात, त्याला पितृलोक म्हणतात असं मानलं जातं. आणि म्हणून पूर्वज म्हणजे परलोकात गेलेल्या आपल्या मागील 3 पिढ्या. मृत्यूचा देवता म्हणजे यम हा जगाचा प्रभारी असतो. पितृलोकामध्ये गेलेल्या 3 पिढ्यांची विधी केली जाते, श्राद्ध केलं जातं. तर आणि या पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहे म्हणजे आपल्यावरच्या ज्या 3 पिढी आहे त्यातले जे लोक आज आपल्यामध्ये नाही त्यांच्या तिथीला आपल्याला श्राद्ध घालायचं असतं. म्हणजे त्या पितरांचा आपल्याला मानसन्मान करायचा असतो. आणि पितृपक्षामध्ये पितरांच्या तिथीला श्राद्ध घातल्यामुळे त्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो आणि मग आपल्या आयुष्यातल्या अडीअडचणी, दुःख, संकट हे कमी होण्यासाठी किंवा ते आले तरी ते पेलवण्याची ताकद आपल्याला मिळत असते. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेणं खरंच खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही खूप देवदेव करताय, खूप पारायण करतात, खूप सेवा करतात, पण तुम्ही पितरांची सेवा करत नाही तर काहीही अर्थ नाहीये. एक वेळ देव नाराज झाले त्यांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पित्र जर नाराज झाले ते तुमच्या आयुष्यामध्ये काहीही चांगलं होत येत नाही. कारण बघा, आज आपण जे काही आहे ते आपल्या पितरांमुळे आहे. त्यामुळे अमुक एक दिवशी म्हणजे बघा, मी अमावास्या पौर्णिमेला पण सांगत असते की त्या त्या तिथीला पितरांसाठी आपल्याला दिवा लावायचा असतो वगैरे. या गोष्टी बघायला गेल्यास खूप सोप्या आहे, मानणं न मानणं तुमच्यावर आहे, पण या छोट्या गोष्टी केल्यामुळे आपल्या आयुष्यात चूक तर म्हणजे चुकीचं तर काहीच घडत नाही, घडेल तर सगळ्या गोष्टी चांगल्याच घडत असतात. म्हणून बघा, पितृपक्ष 2025 कधीपासून सुरू होतोय ना, त्यानंतर पितृपक्ष काय हे म्हणजे हे तर मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर तुमच्या पितरांची श्राद्ध तिथी तुम्हाला माहीत नसेल तर काय करायचं, यानंतर कुठल्या तारखेला कुठली तिथी आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, पूर्वजांच्या संपत्तीचा वारसा मिळण्याव्यतिरिक्त आपण त्यांनी केलेल्या पापांचे देखील वारसदार असतो. बघा, आजकाल आपण खूप ऐकलं असेल भाऊबंदकीमध्ये, भावाभावांमध्ये, बहिणी बहिणींमध्ये सुद्धा की जी आपली वडिलोपार्जित प्रॉपर्टी वगैरे आहे त्यावरून भांडण होतात बरेच, ती मिळवण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो.
पण या व्यतिरिक्त पण बघा, आपल्या पूर्वजांनी जे काही पापं केलेले आहे त्याचेसुद्धा आपण वारसदार असतो. कधी कधी त्यांनी केलेल्या काही दुष्कृत्यांमुळे, त्यांनी केलेल्या काही चुकांमुळे त्याचे काही परिणाम जे आहे ते त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पुढच्या पिढीला भोगावे लागतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा या पापांमुळे त्यांना शांती मिळत नाही आणि सध्याच्या पिढीला त्यांच्या पूर्वजांच्या अशांततेमुळे खूप कष्ट करावे लागतात. कष्ट करून पण नशिबाची साथ मिळत नाही. आणि मग बघा, अशामध्ये त्यांच्या आत्म्याला शांती मिळवून देण्यासाठी या पितृपक्षामध्ये आपल्याला त्यांच्या तिथीला श्राद्ध घालायचं आहे. श्राद्ध या पितृपक्षामध्ये बऱ्याच ठिकाणी तर्पण पण केलं जातं. तर्पण कसं करायचं याची लिंक पण मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. प्रत्येकाने असं तर्पण नक्की करावं. प्रामुख्याने बघा, अपघात किंवा आत्महत्येमुळे किंवा नैसर्गिक काही गोष्टींमुळे जर मृत्यू आला असेल तर त्या लोकांच्या आत्म्याला शांती मिळत नाही. म्हणजे बघा, एखादा ॲक्सिडेंट वगैरे झालेला असेल किंवा कोणी काही आत्महत्या वगैरे करतं किंवा नैसर्गिक काही गोष्टींमुळे मृत्यू, म्हणजे भूकंप झाला, शॉक वगैरे लागला, अशा काही गोष्टींमुळे कोणाचा मृत्यू झाला असेल, तो आत्मा जो आहे त्यांचा अतृप्त असतो, म्हणजे त्यांना अचानकपणे आलेला तो मृत्यू असतो. या उलट बघा, एखादे आपल्या घरातले लोक म्हणजे वयस्कर झालेले आहे, त्यांचं वय झालेलं आहे, त्यांना मृत्यू येणं ती गोष्ट वेगळी, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं त्यांचं झालेलं असतं. मुलांचे लग्न, नातवंड त्यांनी बघितलेले असतात, म्हणजे कुठेतरी त्यांच्या मनाला शांती असते, म्हणून त्यांचा आत्मा शांत असतो. पण अशा अचानक झालेल्या मृत्यूमुळे बऱ्याच काही लोकांचे आत्मे हे <clears throat> अशांत असतात, त्यामुळे आपल्या पुढच्या पिढीला त्रास होतो आणि म्हणून आपल्याला श्राद्ध घालायचं असतं. आपल्या घरात सुद्धा बघा खूप काही अडचणी येतात. म्हणजे बघा, आज अगदी व्यवस्थित असतं, दुसऱ्या क्षणाला काहीतरी वाईट घडून जातं, म्हणजे आपण अपेक्षा सुद्धा केलेली नसते. तर आपल्या घरामुळे हे जे काही त्रास होतात ते शक्यतो म्हणजे 99% पितृदोषामुळे होत असतात. तर ते दूर करण्यासाठी पितृपक्ष ही आपल्यासाठी चांगली संधी असते. आणि श्राद्ध तिथी पण माहीत नसेल तर ते काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगते. पितृ आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे 15 दिवस जे आहे, आता गणपती बाप्पा विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या पौर्णिमा झाली का दुसऱ्या दिवसापासून पितृपक्षाचा पितृपंधरवाडा म्हणजे 15 दिवस असतात. या 15 दिवसामध्ये आपल्याला जमेल त्या गोष्टी करायचं आहे, मनापासून यथाशक्तीने दान करायचं आहे, गोरगरिबांना दान करायचं आहे. याबद्दलचे सगळे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. आता बघा, <clears throat> तुम्ही म्हणाल पितृदोष लागलाय का कसं ओळखायचं? बघा, आपण कधी कधी खूप सेवा करून पण आपल्याला अपयश मिळतं. घरामध्ये विनाकारण कटकटी होत असतात, पैसा असून घरामध्ये सुख नसतं, नेहमी कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असतात, आपली नकळतपणे फसवणूक होते. त्यानंतर घरामधले लोक सारखे आजारी पडत असतात, घरामधले लहान मुलं चिडचिड करतात, नवरा बायकोमध्ये किंवा सासू सुनांमध्ये, मुलगा आईमध्ये, घरातल्या कोणत्याही लोकांमध्ये विनाकारण भांडणं होत असतात. हे सगळे पितृदोषाचे कारण असतात. या व्यतिरिक्त अजून पण बऱ्याचशा गोष्टी आहे, पण बघा शक्यतो या गोष्टी जर तुमच्या घरामध्ये घडत असतील तर समजा की तुमच्या घराला पितृदोष लागलेला आहे.
तर त्यामुळे आपल्याला पितरांचं श्राद्ध घालायचंच आहे. आता बऱ्याचशा मागच्या वर्षी पण कमेंट आल्या होत्या की ताई आम्हाला माहीत नाही आमच्या घरातल्यांचे पूर्वजांचे श्राद्ध तिथी काय आहे. तर बघा, घरामधल्या कुटुंबामधली एखादी व्यक्ती जर मृत झाली तर मृत झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या एका वर्षानंतर वर्षश्राद्ध केलं जातं. तोपर्यंत त्या व्यक्तीचं पितृ पक्षातलं श्राद्ध जे आहे तर ते करता येत नाही. आणि मग वर्षश्राद्ध झाल्यानंतर ब्राह्मणांना, जे ब्राह्मण असतात तर त्यांना त्यांची मृत्यूची तारीख, वेळ वगैरे सांगून त्यांची श्राद्ध तिथी काढली जाते आणि मग तिथून पुढच्या वर्षापासून आपण त्या पितरांच्या नावाने पितृपक्षामध्ये श्राद्ध घालायचं असतं. आणि समजा काही कारणाने तुम्हाला ती तिथी पण माहीत नसेल की ते कधी वारले काय, तर अशा वेळेस तुम्ही बघा भरणी श्राद्धाला सुद्धा करू शकतात. म्हणजे त्यांच्या वारल्यानंतर एक वर्षानंतर जे काही पितृपक्ष येईल तर त्यावेळेस भरणी श्राद्धाला तुम्ही श्राद्ध करू शकता. कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या मृत्यूनंतर एक वर्षानंतर भरणी श्राद्ध करायचं असतं. त्यानंतर जे अविवाहित मरण पावतात त्यांचं भरणी श्राद्ध पंचमी तिथीला केलं जातं. धार्मिक क्षेत्रांना भेट न देता कोणाचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी गया, पुष्कर अशा इतर ठिकाणी भरणी श्राद्ध करणं गरजेचं आहे. आता बघा, नवमी श्राद्ध सुद्धा असतं. तर पितृपक्षामध्ये या श्राद्धाला मातृश्राद्ध असं सुद्धा म्हटलं जातं. या तिथीला मातेचा सन्मान करण्यासाठी श्राद्ध केलं जातं. जसं की आई, आजी या आपल्याला आई समान असतात, मावशी म्हणा. जर तुम्ही या दिवशी त्यांच्यासाठी पिंडदान किंवा इतर गोष्टी दान वगैरे केल्या तर त्यांच्यासाठी आपल्याला नवमी श्राद्ध जे आहे तर त्या दिवशी आपल्याला श्राद्ध घालायचं असतं. अशा बऱ्याचशा गोष्टी आहे, प्रत्येकाचं इन डिटेल तुमच्यासाठी मी व्हिडिओ आणेन. आता सगळ्यात पहिले म्हणजे बघा, सर्व pitru अमावस्या 3 पिढ्यांपर्यंत आपल्याला श्राद्ध घालायचं असतं. ज्यांची तिथी माहीत असते त्यांच्या तिथीला आपण घालतो. जर तुम्हाला त्यांच्या मृत्यूची तारीखच माहीत नसेल किंवा माहीत असेल तरी पण आपल्याला न माहीत असलेले सुद्धा काही आपले पूर्वज जे आहे, जे वारलेले आहेत, त्यांच्यासाठी सर्व पितृ अमावस्येला आपल्याला श्राद्ध घालायचं असतं. म्हणजे सर्व पितृ अमावस्येला जे काही श्राद्ध घालतो ते सगळ्या पितरांना लागू पडतं. म्हणून जर तुम्हाला तिथी माहीत नाहीये किंवा तिथी माहीत असेल तरी इतर पितरांसाठी, म्हणजे आपण समजा आपले सासरे झाले किंवा त्यांचे वडील, त्यांच्यासाठी आपण घालून झाले, पण इतर पण काही आपले चुलत सासरे वगैरे असतात तर त्यांच्यासाठी आपल्याला सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध घालायचं आहे. तर यावेळेस बघा, पितृपक्ष 2025ची जी तारीख आहे तर ती 7 सप्टेंबर रविवारी पौर्णिमा आहे आणि त्यानंतर पुढच्या दिवसापासून पितृपक्ष जो आहे तर तो सुरू होतो. तर 7 सप्टेंबर रविवारी पितृपक्षाचा प्रारंभ होतो, पौष्टपदी पौर्णिमा आहे. त्यानंतर 8 सप्टेंबर सोमवारी प्रतिपदा श्राद्ध आहे, म्हणजे श्राद्धाचा पहिला दिवस प्रतिपदा आहे. 9 सप्टेंबर मंगळवारी द्वितीया श्राद्ध आहे. 10 सप्टेंबर बुधवारी तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध आहे. 11 सप्टेंबर गुरुवारी पंचमी श्राद्ध आणि महाभरणी श्राद्ध आहे. 12 सप्टेंबर 2025 शुक्रवारी षष्ठी श्राद्ध आहे. 13 सप्टेंबरला शनिवारी सप्तमी श्राद्ध आहे. 14 सप्टेंबरला रविवारी अष्टमी श्राद्ध आहे. 15 सप्टेंबरला सोमवारी नवमी श्राद्ध आहे. 16 सप्टेंबरला मंगळवारी दशमी श्राद्ध आहे. 17 सप्टेंबरला बुधवारी एकादशी श्राद्ध आहे. यानंतर 18 सप्टेंबरला शुक्रवारी त्रयोदशी आणि मघा श्राद्ध आहे. 20 सप्टेंबरला शनिवारी चतुर्दशी श्राद्ध आहे आणि 21 सप्टेंबरला रविवारी सर्व पितृ अमावस्या आहे. तर बघा, तुम्हाला तिथी माहीत असेल तर त्या त्या तिथीला तुम्ही तुमच्या पितरांचं श्राद्ध घालायचं आहे. तिथी माहीत नसेल तर 21 सप्टेंबरला रविवारी सर्व पितृ अमावस्येला तुम्ही श्राद्ध घालू शकता. आता कसं करायचं, त्या दिवशी काय काय करायचं, या सगळ्या माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत वेळेच्या आधी नक्की आणेल. मनातल्या शंका बऱ्याचशा दूर झाल्या असतील की नक्की काय असतं काय नाही, अशी मी अपेक्षा करते. आणि बघा, पितृपक्षामध्ये नक्की तुम्ही सेवा करा. ताई आमच्याकडे होत नाही वगैरे असं अजिबात करू नका. आपल्याला बघा दुःख संकट अडीअडचणी नको आहे ना, तर या काही गोष्टी नक्की करा. म्हणजे यशस्वी व्हायचं असेल तर पितृपक्षामध्ये या काही छोट्या मोठ्या सेवा आपल्याकडून झाल्याच पाहिजे. तर बघा, पितृपक्ष म्हणजे काय, पितृपक्ष श्राद्धांच्या तिथी काय आहे, ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.